नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी तालुक्यातील वणीनाथ क्षेत्रातील समस्याबाबत वारंवार पत्रव्यवहार आणि बैठका घेऊनही काहीही तोडगा निघत नसल्याने शेवटी पिंपळगाव, बोरगाव, निळापूर, ब्राह्मणी, कोलेरा, पिंपरी, उकणी, जुनाळ ग्रामस्थांच्या वतीने वेकोली वणीनाथ क्षेत्राच्या अन्यायाविरोधात नऊ ऑक्टोबरला रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पिंपळगाव, जुनाळा, बोरगाव गट ग्रामपंचायतचे सरपंच दीपक मत्ते यांच्या नेतृत्वात हे आंदोलन पुकारण्यात आले होते. सकाळी सात वाजताच रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. या आंदोलनात परिसरातील गावातील समस्त नागरिक सहभागी झाले होते. निळापूर, ब्राह्मणी, कोलेरा, पिंपरी रस्त्यालगत कोळसा धूळ प्रदूषण, शेतपीक नुकसान भरपाई देण्यात यावी. निळापूर, ब्राह्मणी, कोलेरा, पिंपरी, पिंपळगाव, उकणी ग्रामस्थांकरिता वेकोली रस्त्यालगत समांतर पक्का रस्ता बांधकाम करण्यात यावा. प्रमुख जिल्हा मार्ग त्र्याहत्तर उकणी ते निळापूर ब्राह्मणी फाटा रस्त्यालगत काटेरी झुडपे निर्मूलन करून देशी झाडे लावण्यात यावी. पिंपळगाव, जुनाळ, बोरगाव, उकणी येथील उर्वरित शेतजमीन वेकोलीने संपादित करून गावाचे योग्य पुनर्वसन करावे. पिंपळगाव व बोरगाव गावालगत धोकादायक ओव्हरबर्डन डम्पिंगचे ढिगारे सुरक्षित करण्यात यावे. उकणी, पिंपळगाव, निळापूर ते ब्राह्मणी फाटा प्रजिमा त्र्याहत्तर रस्त्यावर विद्युत पथदिवे लावण्यात यावे. या मागण्यांना घेऊन हे रास्ता रोको आंदोलन पुकारण्यात आले होते. हे रास्ता रोको आंदोलन जवळपास सहा तास चालले. त्यानंतर वेकोली प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. यावेळी सरपंच दीपक मत्ते आणि ग्रामस्थांनी वेकोली अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले होते. शेवटी वेकोलीने येत्या तीस ऑक्टोबर पर्यंत सर्वच मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनात माजी आमदार संजीव रेड्डी बुतकुरवार, कामगार नेते विजय पिदुरकर, दिनकर पावडे, उकणीचे सरपंच सचिन खाडे, महेश देठे, राम झिले, बाळू खामनकर, अतुल बोंडे यासह मोठ्या प्रमाणात परिसरातील गावकरी सहभागी झाले होते. यावेळी शिरपूर पोलीस स्टेशनच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
भारत माता की, भारत माता की. उकणी ते निळापूर लोकांना रस्ता, उकणी ते निळापूर लोकांना प्रदूषण मुक्त रस्ता, प्रदूषण मुक्त रस्ता.
आज वेकोलीच्या बेजबाबदार धोरणा धोरणामुळे निळापूर, ब्राह्मणी, कोल्हार, पिंपरी, अहेरी, बोरगाव, पिंपळगाव, जुनाड, उकणी येथील सर्व पर ह्या सर्व परिसरात राहणाऱ्या जनतेला वेकोलीमुळे अतोनात त्रास होऊन राहिला आहे. पहिला मुद्दा आमचा, मागील वर्षी माननीय तहसीलदार साहेब यांनी तालुका कृषी अधिकारी यांना आदेश दिला की बामणी, निळापूर ह्या मार्गावर जेवढ्या शेतजमिनीचं नुकसान झालं होतं त्यांचा सर्वे करायला. सर्वे केला, परंतु सर्वे करून त्यांना वेकोलीला जी एमला अहवाल सुद्धा दिला आहे, परंतु आजपर्यंत त्याचा अहवाल दिल्यानुसार एकाही कास्तकाराला त्याचा मोबदला मिळाला नाही. ते कास्तकार सुद्धा इथे हजर आहे, ज्यांच्या ज्यांच्या शेती नुकसान झालं आहे. त्याच्यानंतर ह्या रोड गेल्या दोन वर्षापासून त्यांनी बुद्ध बुद्धिस्ट पुरस्पर जो आमचा पी डब्ल्यू डीचा रोड होता तो डम्पिंग दाब डम्पिंगच्या दाबाने बंद करून ह्या रस्त्याने सतत आम्ही जात आहोत. दोन दिवसापूर्वी आमच्या गावची एक महिला घरी पडली आणि कंबर मोडली. त्या महिलेला जाऊन मी विचारलं, ते काय म्हणाली की मी पन्नास किलोमीटर अंतर पार केलं, हे दोन किलोमीटर अंतर पार करताना मला असं वाटलं की मी पन्नास किलोमीटर अंतर पार करत आहोत. एवढ्या हाल अपेक्षा हाल होत आहे आमच्या लोकांची. प्रदूषण प्रदूषणाचे मुद्दे आहे. यांनी हा रोड जेव्हा डायव्हर्ट केला त्यावेळी आम्हाला त्यांनी सांगितलं का आम्ही परावर्तित रस्ता बनवून देऊ. परावर्तित रस्ता सुद्धा बनवला नाही. हे एवढे गड्डे पडले आहे की जनता जायची कशी. बोरगावच्या शाळेत शाळेला डम्पिंग लागलेली आहे. आठ दिवसाच्या पूर्वी त्या शाळेमध्ये एक मोठा साप होता. तिथे चिमुकले मुलं राहते एक ते चार वर्गाचे. आजपर्यंत तिथे जेंट्स शिक्षक होते, आता लेडीज आली आहे. त्यांचं म्हणणं पडलं का भाऊ मी स्वतःच भेटाव मुलांना, ते बाहेर लघवीला गेली तर ते सोबत जाते, सोबत आणते. यांना ह्या वणी नॉर्थ एरियाच्या जी जी एमला आम्ही गेल्या तीन महिन्यापासून सतत पत्रव्यवहार करतो, परंतु त्यानं कुठलंही आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही किंवा आम्हाला बोलावलं नाही. ह्या विषयावर एस डी एम साहेबांनी एक तारखेला मीटिंग लावली. त्यांनी पत्रामध्ये त्यांच्या लिहिलं का आपण स्वतः यायचं, परस प्रतिनिधी कोणाला पाठवायचं नाही. साहेबाचं सुद्धा त्या व्यक्तीनं ऐकलं नाही, एवढा मुजरा आहे तो का. म्हणून आज आम्ही सर्व परिसरातील जनतेच्या वतीनं आज इथं रस्ता रोको आंदोलन केलं आहे, त्यांचं डिस्पॅच बंद केलं आहे. जिथपर्यंत आमच्या पूर्ण मागण्या सात ते आठ मागण्या आहे, निळापूर निळापूर पासून उकणीपर्यंत जेवढे गाव आहे तेवढे परिसरातल्या जनतेच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही यांचं डिस्पॅच चालू देणार नाही.
तुमचं काय म्हणणं आहे याबाबत?
भारत सरकारचा उपक्रम वणी नॉर्थ एरियाच्या माध्यमातून येथे कोळसा उत्पादनाचं काम चालते, परंतु कोळसा कंपनीचे अधिकारी या ठिकाणी कुठल्याही कायद्याचं अनुपालन करताना या ठिकाणी दिसत नाही आहे. डीजीएमएसच्या नामप्रमाणे कोल ट्रान्सपोर्टेशन रोडवर पब्लिक रोड म्हणजे या ठिकाणी उकणी आहे, पिंपळगाव आहे, जुनाळा आहे, बोरगाव आहे, कोलेरा आहे, पिंपरी आहे, निळापूर आहे, ब्राह्मणी आहे, या लोकांनी कोल ट्रान्सपोर्टेशनच्या रस्त्यावरून आमची बैलगाडी कशी जाणार आहे, सायकलवर बसून जाणारा शाळेतला विद्यार्थी शाळेत कसा जायचा आहे? तर वास्तविक डीजीएमएसच्या नियमानुसार पब्लिक रोड हा वेगळा असायला पाहिजे आणि कोल ट्रान्सपोर्टेशन हा वेग रोड वेगळा असायला पाहिजे, कारण कोळसा वाहतूक करताना अनेक रासायनिक घटक आहेत, त्याच्यामुळे प्रदूषण होते. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने यांना पूर्णतः टार्पोलिन झाकून किंवा तुम्ही लोखंडी पत्रा पॅक लोडेड ट्रक असं त्यांनी पब्लिक हिअरिंगमध्ये जेव्हा मान्यता घेतली या उकणी खदानीसाठी, जुनाड खदानीसाठी, तेव्हा त्यांनी लिहून दिलं की आम्ही कोळसाचा कुठलाही कण रस्त्यावर सांडणार नाही, या पद्धतीने पूर्णपणे बंदिस्त कोळशाचं वाहतूक करू. परंतु आपण आज या रस्त्यावर पाहतोय की आपल्या समोर आता एक खड्डा आहे, या खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं आहे, म्हणजे आज मारला आहे, लोक येत आहे म्हणून, आणि त्याच्यामध्ये कोळशाचे घटक साचून याच्यात जस्त आहे. सल या जस्तामुळे आपण जेव्हा एखादा शेतकरी आपले ढोरं घेऊन याच्यातून जाते त्याच्या पायाला खाज सुटते. तर या असे एक ना अनेक विषय आहे की ज्याच्यामुळे आज श्री दीपक मत्ते आणि परिसरातील सात गावातील नागरिक यांनी सात मुद्दे घेऊन या ठिकाणी रस्ता रोको आंदोलनाचं आयोजन केलं आणि लोकशाही पद्धतीने कायदेशीर नोटीस देऊन या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन होत आहे. या रस्ता रोको आंदोलनाला डब्ल्यू सी एलच्या बेजबाबदार अधिकाऱ्यांनी असं पत्र दिलेलं आहे की W C L has provided for twenty four by seven dust suppression arrangement by water tankers on control contractual basis by two different contractors at Ukani O C M for water spraying for Junad Phata to Ukani. लाज वाटायला पाहिजे की आपण लेखी पत्र देता इथे इंग्रजीमध्ये, तुमच्या बापाची अवलाद इंग्रजाची आहे का रे? आम्ही मराठी लोक, महाराष्ट्रामध्ये कारखाना आणि भारताची राष्ट्रभाषा हिंदी आहे. लाज वाटायला पाहिजे असे पत्र देताना की एखाद्या गावातल्या लोकप्रतिनिधीला तुम्ही इंग्रजीमध्ये पत्र देता आणि त्याच्यामध्ये निर्लज्जपणे लिहिता की या ठिकाणी जुनाड फाट्यापासून उकणी फाट्यावरही स्प्रिंकलर सेटअप लावले, एक स्प्रिंकलर सेटअप लावला तर आम्ही कोणती सजा भोगला. मग या ठिकाणी आम्ही आमच्या पोलिसाला आव्हान आहे की जलवायू प्रदूषणाचं उल्लंघन होत असताना कायद्याचं आपण ह्या डब्ल्यू सी एलच्या अधिकारावर कोणते गुन्हे दाखल केले आतापर्यंत? आणि आपल्याला सुद्धा एक कॉपी आहे. हे कॉपी जर स्वतंत्र भारतामध्ये बेकायदेशीर खोटे म्हणजे एकशे चारशे चे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे असं खोटं पत्र देताना आपणच स्वीकारता आणि वाचता आणि त्याच्यानंतर कुठलाही परत नोटीस देत नाही, याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कोणतीच नाही आहे. मला दाखवून द्यावं की जुनाड फाटा आणि उकणीपर्यंत या ठिकाणी स्प्रिंकलर पाईप कुठं या ठिकाणी लावलेला आहे.
आज जे आंदोलन होतं याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
आजचं आंदोलन खऱ्या अर्थाने डब्ल्यू सी एल प्रशासनाच्या विरोधात, डब्ल्यू सी एलच्या मुळे निर्माण झालेल्या समस्या, त्या समस्येचं निराकरण व्हावं म्हणून आज सरपंच ग्रामपंचायत पिंपळगाव आणि या परिसरातील जनतेने वारंवार डब्ल्यू सी एल प्रशासनाला, तिच्या ए जी एमला पत्र देऊन, विनंती करून, लोकप्रतिनिधी म्हणून मी माझं पत्र दिलं, या क्षेत्राचे जिल्हा परिषद माजी सदस्य विजय पुत्र यांनी पत्र दिलं, परंतु डब्ल्यू सी एल प्रशासन एवढं मुजोर आहे, सामान्य जनतेच्या त्यांचा काही संबंध लेणदेण या प्रश्नाची प्रशासन वापरत आहे. रस्त्याची स्थिती दयनीय आहे, धुळीमुळे शेतकऱ्याचं शेतीचं प्रचंड नुकसान होत आहे, अनेक समस्या आहे. चाटेरी झुडपं वाढले, वाघांची दहशत आहे, बोरगावच्या शाळेपर्यंत तिथे शिक्षिका काम करायला तयार नाही, तिथं पण ओव्हरबंटी झाला आहे, ओव्हर डम्पी झाला आहे.
खरं तर यांना जे नाम असते डब्ल्यू सी एलला, ओव्हर डम्पिंगचे नाम असते, रस्त्याची दुरुस्ती तशी करावं आणि शासनाचे रस्ते वारंवार फोडून रस्ते बदलवतात, परंतु पर्याय रस्ते, दोन रस्ते गावाला जाणे दोन रस्ते, अप्रोच रस्ते उपलब्ध करून देत नाही. अशा अनेक समस्येने शेतकरी बांधव, शेतमजूर या परिसरातील सर्व जनता अतिशय एवढ्या भयानक परिस्थितीत आहे. म्हणून या संदर्भात वाचा फोडण्यासाठी वारंवार निवेदन देऊन प्रत्यक्ष जनरल मॅनेजर येत नाही, प्रतिनिधी पाठवते. खऱ्या अर्थाने ज्याला डिसिजन पॉवर आहे ते येऊन शेतकऱ्यांशी चर्चा करून, लोकप्रतिनिधी आहे, सरपंच आहे, ग्रामस्थांशी चर्चा करून त्या समस्येचं निराकरण करावं, परंतु ते न करता मुजोरीरित्या आपलं मनमानी करतात. म्हणून आज या ठिकाणी रस्ता रोको, तर हे रस्ता रोको फक्त डब्ल्यू सी एलच्या वाहतुकीच्या विरोध आहे. सामान्य जनतेच्याला त्रास होणार नाही याची तडीज घेऊन यातील जनतेनं सरपंच दीपकभाऊ मत्ते यांनी नेतृत्व स्वीकारून आजचं आंदोलन केलं. जोपर्यंत डब्ल्यू सी एलचा जी एम स्वतः इथे येत नाही, तहसीलदार असेल, एस डी ओ असेल, ते येऊन त्यांचं एक लिखित स्वरूपात तोडगा करून त्यांचं समस्याचं निराकरण करू असं लिखित पत्र देत नाही तोपर्यंत ते आंदोलन सुरू राहणार आहे. तर तर आजच्या आंदोलनाच्या भीतीमुळे त्या रस्ता बदलला, मॅनपॉवरचा रस्ता त्यांनी त्यांच्या भरोश्यावर छोटा स्पेशल रस्ता बनवला आणि कालपासून त्यांनी वाहतूक बंद केली. किती दिवस बंद करणार आहे हे जर प्रशासन म्हणलं नाही तर आम्ही नागपूरला आमच्या नेत्यामार्फत जाऊ, नागपूरला सी एम डीला आम्ही त्यांना निवेदन देऊ, तिथं आंदोलन करू. वेळ पडल्यास केंद्रीय कोळसा मंत्री जी किशन रेड्डी साहेब यांनाही आम्ही आमंत्रित करू, त्यांच्यापर्यंत आमची तक्रार त्यांच्यापर्यंत पोहोचवू. शेवटी शासन आहे आणि सुदैवाने आम्ही ज्या पक्षाचे आहोत त्या पक्षाचे शासन आहे. केंद्रीय कोळसा मंत्री जी किशन रेड्डी साहेबापर्यंत त्या इच्छा डब्ल्यू सी प्रशासनाच्या मुजोरी जे सुरू आहे, आडमुठे धोरण प्रशासनाचं, इथचा जी एमची जे मुजोरी सुरू आहे या संदर्भात आम्ही त्यांना अवगत करू. म्हणून प्रशासन जोपर्यंत नरमत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील.